नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनेलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे बघा. तर आज एका नाही पावसाळा चालू झाला की वेगवेगळ्या रानभाज्या, पालेभाज्या अशा आपण खातो. रानभाज्या म्हणले की सगळ्या आयुर्वेदिक आपल्या शरीराला चांगले फायदे देणारे रानभाज्या असतात. तर तसंच गावाकडं म्हटलं का नाही की प्रत्येकाच्या दारात एका नाही कढीपत्त्याचं झाड असतं. आणि आमच्या इथं बघा हा शेजारी आमच्या गुरांचा गोठा आहे आणि त्या गुरांच्या गोठ्या शेजारी का नाही मी ही देशी पेरूचं झाड आणि त्याच्यातच ही देशी कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे. तर इतका मस्त असा हिरवागार आणि कवळा लुसलुशीत कढीपत्ता आलेला आहे. तर आपल्याला कढीपत्त्याची चटणी बनवायची, तर त्याच्यासाठी आपण एका नाही कढीपत्ता खुडून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता खुडून घेताना इतका मस्त एका नाही कढीपत्ता कुठला पण तुम्ही खुटा, एकदम छान असा आहे का नाही. हा बघा हिरवागार असा आहे. तर आपल्याला का नाही चांगला कवळा कवळा घ्यायचा आहे आणि मस्त अशी आपल्याला कढीपत्त्याची चटणी बनवायची. ह्या कढीपत्त्याच्या चटणीचा आपल्या शरीराला लय फायदा असतो. या ही कढीपत्ता का नाही, कढीपत्ता ही आपल्या डोळ्यांसाठी चांगला असतो या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कढीपत्ता हे आपलं रक्तवाढीचं काम करतं, रक्त शुद्ध करायचं काम करतं, रक्त पातळ ठेवतं शरीरात, त्याच्यामुळं का नाही. आणि ही चटणी जर बनवली ना कमीत कमी 1-2 महिने तरी टिकणारी असते या. मस्त असा हा का हिरवागार असा कवळा कवळा मी काढून घेते आणि आपल्या त्वचेला एकदम त्वचा आपली चांगली ठेवती. असे ही बरेच प्रकार म्हणून तर ह्याला का नाही कढीपत्त्याला बहुगुणी कढीपत्ता असं म्हणलं जातं. आणि शहरात कसं आहे, शहरात माणसं विकत आणतात कढीपत्ता आणि गावाकडं म्हणजे कसे प्रत्येकाच्या दारात ही झाडं असतातच. आणि देशी कसा ओळखायचा, तर देशी म्हणलं की ह्याची पानं ना थोडी बारीक असतात, अशी पसरट पानं नसतात. पसरट पानं म्हणले दर दादा त्याच्यात ती टोपले घे इकडं टोपलं. पसरट पानं म्हणलं की तो कढीपत्ता हायब्रिड आला आणि ही बारीक पानाचा असतो का नाही हा देशी असतो. तर जेवढा कढीपत्ता घेऊन त्याची चटणी बनवाल ना तर एवढी स्वादिष्ट आणि म्हणजे चांगली चवदार होती या. तर आता आपण सगळा जेवढा आपल्याला पाहिजे ना चटणीला तेवढा कढीपत्ता खुडून घ्यायचा आणि आपल्याला चटणी बनवायची. हा कढीपत्ता चांगला एवढा मुठीपेक्षा जास्त खुडून घेतलेला आहे. तर आता इथं गुरांसाठी टाकी बांधलेली ना, तर ह्या टाकीच्याच पाण्याने आपण एका ना चांगला असा धुवून खाली पाणी सुद्धा निथळून जातं या. आणि मस्त असा का नाही अजिबात ह्याला घाण नाही. किती छान असा हिरवागार दिसतोय बघा कढीपत्ता. आता ह्या केंडावरती मी ठेवल्यामुळे सगळं पाणी निथळून जाते आणि चांगला असा स्वच्छ कढीपत्ता आपला निघालाय. जायचं आणि मस्त असा का नाही आपल्याला कढीपत्त्याची चटणी बनवायची.
कढीपत्ता मी घरी घेऊन आली. आता बघितलं आपण एक नाही चांगला नळीच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय आणि सगळं पाणी ह्याच्यातलं नितळून गेलेले. तर आपल्याला ह्या देशी कढीपत्त्याची चटणी बनवायची का नाही, त्याच्यासाठी लागणारे जे सामान आहे ना ते आपण बघून घेऊया. चांगला का नाही मुठीपेक्षा म्हणजे 2 मुठी तरी कढीपत्ता मी देशी घेतलेला आहे. त्याच्यासाठी घेतली घरच्या हरभऱ्याची डाळ. ह्याच्यात एक पण पदार्थ आपला का नाही म्हणजे पॉलिश केलेला नाही. हरभऱ्याची डाळ घेतलेली अर्धी पाऊण वाटी घेतलेली आणि ही घरचं शेंगदाणे घेतलेले, घरचं पांढरं तीळ घेतलेलं इथं बिना पॉलिशचंच आहे इथं. थोडीशी जिरं पावडर घेतलेली आणि उडदाची डाळ नव्हती म्हणून अख्ख्या उडदाची नका डाळ बारीक. आता ही आता टरपाला निघाली नाहीत म्हणून तर ही उडदाची डाळ आहे घरची असल्यामुळं तशी दिसती. थोडीशी आपण मिरची पावडर घेतली, चवीपुरतं मीठ घेतलेले, इकडं थोडी धना पावडर घेतलेली आहे, तेल आणि जिरं घेतलेले. आणि इकडं आपल्याला का नाही चवीपुरतं जे टाकायला लागणार आहे ना चटणीला ती 7-8 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. थोडासा आपला गूळ घेतलेला आहे आणि काळा गूळ घेतलेला नाही, साधाच घेतलाय. आणि नवीन चिंचाला आलेला का नाही 1 ते 2 बुटकं हिरवी चिंच घेतलेली. ही थोडीशी आंबट नसती म्हणून एका नाही आपण ही चिंच घेतलेली. तर सगळ्यात अगोदर आता आपल्याला काय करायचंय, ही कढीपत्ता सुकायसाठी का नाही चांगला तर सुकलेलाच आहे, पूर्ण पाणी नितळलेलं आहे ह्याचं. आता आपण नुसतं ह्याचा पाला काढून घ्यायचा, म्हणजे पानं पानं ह्याची बजलेला करायचं. तर
आय काय करतीस ग?
कढीपत्त्याची चटणी बनवते यार.
होय, लावू का मग खुडू?
हो लाग की, ये करू लागायचं, मदत करू लागायची. अरे
हो.
खुडू लागतो का तू?
हम्म.
मग मी तवर चूल पेटवू का?
पेटव की.
आमचा दाद्या पण मला काम करू लागतोय बघा मदत. आता तू एवढं खुड, मी तोपर्यंत चूल पेटवते.
कढीपत्ता झाला सगळा.
झाला काय काय, मी पण चूल घेतली पेटवून. आता चांगली चूल पेटली का नाही म्हणजे पटकन कढई तापल.
किती पाण्यात बघ.
हा कढीपत्ता ना असा कुठल्या बी कालवणात जरी घातला का नाही तरी ती कालवणातला कधी काढून खायचा नाही, तसंच चावून खायचं. चूल आता चांगली पेटवून झालेली. आता ह्याच्यावरती ठेवायची आपल्याला कढई तापायला. कढई चांगली गरम करून घ्यायची. चांगली तापलेली त्याच्यात थोडंसं घालायचं आपल्याला तेल डाळ भाजून घ्यायसाठी.
आता ह्याच्यात हरभऱ्याची डाळ घालायची. डाळ चांगली आपली भाजून घ्यायची, चांगला लाल रंग होतोपर्यंत. आता ही हरभऱ्याची डाळ चांगली हा का ती लाल होऊन द्यायची, अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे ही डाळ. हरभरा किंवा हरभऱ्याची डाळ जरी खाल्ली का नाही की ह्या डाळीमध्ये भरपूर असं स्निग्ध असतं आणि म्हणजे ह्याच्यात ताकद असते. जर ही डाळ रोज संध्याकाळी जर भिजत घालून लहान पोरांना दिली ना खायला तर ह्याच्यापासून आहे ना शरीरात ताकद तयार होते. आता ही डाळ आपण सगळी भाजलेली काढून घ्यायची. आपल्याला या सगळ्या डाळी भाजून घ्यायच्यात, पण प्रत्येक वेळेस आहे ना तेल वतायचं नाही. आता ह्याच तेलामध्ये आपण ही उडदाची डाळ भाजून घ्यायची. आता ह्याच ताटामध्ये ही डाळ आपल्याला काढून घ्यायची. आता ही घरचं शेंगदाणा आहे, तर कधी कधी कुणी का नाही असं गोल आकाराचं पण घुंगरे शेंगदाणे घेतं, पण ही लांबट शेंगदाणे तरी पण चालतात. शेंगदाणा सुद्धा आपण लाल रंग होस्तोवर भाजून घ्यायचं. तर शेंगदाण्यात सुद्धा का नाही भरपूर असं कॅल्शियम असतं, त्याच्यामुळं का नाही नेहमी का नाही गूळ आणि शेंगदाणा खाल्लं का नाही तरी आपल्या शरीरात हाडांमध्ये कॅल्शियम तयार होत असतं. शेंगदाणे असं तडतड वाजतात का नाही तेवढं आपल्याला शेंगदाणा भाजून घ्यायचे. तर मस्त असं आपलं शेंगदाणा भाजलेत. आता आपल्याला ही घरचं पांढरं तीळ भाजून घ्यायचे. तीळ आहे ना, तिळात सुद्धा भरपूर असं कॅल्शियम असतं आणि आपल्या त्वचेला सुद्धा हे तेज पण आणत असं हे तीळ येतं. म्हणून आहे ना ही बिना पॉलिशचं घरचंच तीळ असल्यामुळं का नाही ही एकदम आपली त्वचा मुलायम आणि मऊसूदपणा त्वचेला आणत असते. आता हे सुद्धा तीळ आहे का नाही असं आपलं हलका हलकं भाजून घ्यायचे. तर आता सगळ्या डाळी माझ्या भाजून झालेल्या आहेत. आता ही तीळ भाजलेले आहे तर चांगला मस्त असा ह्याचा रंग बदललेला आहे. आता हीच ह्या ताटात काढून घेते.
आता ही आपण हरभरा, उडदाची डाळ, शेंगदाणं आणि पांढरं तीळ सगळं हे का नाही मिक्स भाजून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये का नाही आपल्याला कढीपत्ता चांगला असा कडक भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता भाजताना तेल वतायचं नाही, मोकळ्या कढईमध्ये ना ही भाजून घ्यायचा चांगला. कढीपत्ता ना आपल्याला चांगला कडक होस्तवर असा भाजून घ्यायचा आहे, एकदम कडक झाला पाहिजे, म्हणजे चटणी कुटायला का नाही येळ लागत नाही. कढीपत्ता आपण कडक करून घेतलेला आहे हा का एकदम, आणि जास्त कडक म्हणलं की मग करपतो. ह्याच पद्धतीने आपल्याला चटणी करायला का नाही कढीपत्ता कडक करून घ्यायचा आहे. आता ह्या कढीपत्ता ना मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते. आता ह्यो कढीपत्ता आपला गार होस्तोपर्यंत आहे ना ह्या आपल्या डाळी सगळ्या कुटायला घ्यायच्या. ह्या डाळी आपल्याला का नाही कुटून घ्यायच्या. तर अगोदर हरभऱ्याची डाळ घ्यायची आपल्याला, कारण हरभऱ्याची डाळ का नाही व्हायच निबार असते. आता ही हरभऱ्याची डाळ आहे ना आपण आबाड झाबाड कुटून घेतलेली, ह्याच्यात आपण ही राहिलेलं सगळ्या मिक्स करून घ्यायचं आणि कुटून घ्यायचंय. ही एकजीव करून आपल्याला ना कुटून घ्यायचंय सगळं. आता हे सगळं आपल्याला डाळी कुटून झालेल्या आहेत. आता ह्याच्यात आपल्याला घ्यायचंय आता शेवट कढीपत्ता. कढीपत्ता लागला असाच घेणार आहे मी, कारण खलबत्त्यात सगळा एकदम बसणार नाही. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचे, जास्त बी तिखट टाकायचं नाही, अंदाजी एक अर्धा चमचा फक्त लाल तिखट टाकायचे, थोडंसं धना पावडर टाकायची, थोडीशी जिरी पावडर टाकायची आणि अख्खं जिरं पण आपल्याला टाकायचे. काय होतंय, दाताखाली एकदम जिरं लागलं ना चटणी खाताना की मग त्याची तर चव अजूनच वाढते. आणि चवीपुरतं मीठ टाकायचे आपल्याला.
आणि एक तुकडा चिंचेचा टाकायचा आहे. चटणीला वाईच आंबटपणा असेल ना चांगला लागतो या. आणि थोडंसं 7-8 पाकळ्या लसणाच्या आणि चवीनुसार गूळ. गुळात सुद्धा आपल्या भरपूर कॅल्शियम असतं या, म्हणून आपल्याला गूळ सुद्धा घालायचा. जेवढी आपली चटणी असेल त्यानुसारच आपल्याला गूळ घालायचा आहे. आता ही सगळं मिश्रण एकजीव करून कुटून घेते. चांगली चटणी आपली कढीपत्त्याची कुटून झालेली. काय होतंय, दोन दोन वेळा मला ही चटणी कुटावी लागली, खलबत्ता जरा बारका असल्यामुळं. तर सगळी चटणी आपली कुटून झाली. आता मी भांड्यात काढून घेते. अशी ही खलबत्त्यात कुटलेली चटणी किंवा पाट्या वाटून केलेली अगदी दगडाच्या साहाय्याने, म्हणजे प्रपंचात आहे किंवा आपल्या चुलीपुढं जे आपण स्वयंपाक करतोया त्याच्यात आपल्याला सगळ्याच वस्तूची गरज आहे, दगडाची, लाकडाची, सगळ्याच गोष्टीची. म्हणून ह्या खलबत्त्यात किंवा पाट्यावरती कुटून केलेली ही चटणी ना काय चवीला भारीच असते. आता ही चटणी केलेली इतकी मस्त झाली बघा, वास सुद्धा सुंदर सुटलेला आहे. सगळी आता मी ह्या वाटीत काढून घेते. अशी आपली कढीपत्त्याची चटणी मी बनवलेली आहे. तर इतका मस्त वास सुद्धा येतोय आणि इतकी चवदार लागती. तर ही कढीपत्त्याची चटणी कमीत कमी 2 महिने तरी खराब होत नाही, कारण आपण जास्त वेगळा पदार्थ त्याला काय वापरलेलाच नाही. तर कढीपत्ता ना आपल्या शरीरातलं रक्त शुद्धीकरण करतं, रक्त पातळ ठेवायचं काम करतं आणि रक्त वाढवायचं काम करतं. कढीपत्ता आपल्या त्वचेला चांगला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का नाही, केस जे आपल्या बायकांची गळत्यात का नाही, ती गळती थांबायचं काम करत असतं. आणि आपल्या शेंगदाण्यात भरपूर असं कॅल्शियम असतं, गुळात सुद्धा कॅल्शियम असतं. आणि डाळ, हरभऱ्याची जी डाळ असते का नाही, ते बघा आता तालमीत जी पैलवान कुस्त्या खेळतात का नाही, ती रोज रात्री का नाही डाळ भिजत घालतात संध्याकाळची आणि सकाळी अनुशापोटी ती डाळ खाल्ली जाते. म्हणजे त्या डाळीत आहे ना ताकद आहे. आणि ह्या सगळ्या डाळी, शेंगदाणं, उडदाच्या डाळी सुद्धा का नाही आपल्याला शरीराला ताकद वाढवत असते. म्हणून उडदाच्या डाळीचा आपण बघा ना इडल्या करून खातो, उडदाच्या डाळीचं घुटं करून. आणि महाराष्ट्रातलं एकदम नंबर पदार्थ म्हटलं तर आपला घुटं ही आहे. आणि आमच्या सातारा भागला तर घुटं म्हणजे लय आवडता पदार्थ. तर ही अशी चटणी का नाही आपल्या लहान लेकरांच्या डब्याला सुद्धा दिली का नाही तरी चालते. आणि आपण भाकरी बरोबर खावा, तुम्ही चपाती बरोबर खावा, नाहीतर नुसती भात चटणी आणि तेल घेऊन जरी खाल्लं ना कच्चं तेल वापरून तर एक नंबर चव लागते. तर चला मग मंडळी, आमची जर आजच्या ह्या बहुगुणी कढीपत्त्याची जर चटणी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चटणी कशी काय झाली का नाही ती कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.